महाराष्ट्रातील अग्रगण्य पतसंस्था समता पतसंस्था. विश्वास आणि सुरक्षितता म्हणजेच समता. ठेव ठेवा समतात राहा बिनधास्त. 99.71% ठेवीदारांच्या ठेवी पूर्णपणे सुरक्षित. समता पतसंस्था, कोपरगाव. makar sankranti चा सण म्हटल्यावर अनेक नागरिक मोठ्या उत्साहानं पतंग उडवत असतात. मात्र पारंपरिक मांजापेक्षा नायलॉन रेडीमेड मांजा जास्त प्रमाणात सध्या पतंग उडविण्यासाठी वापरला जात आहे. त्यामुळे पशुपक्ष्यांना तसेच मानवी जीविताला देखील धोका होत असल्याने makar sankranti चे सर्वांनाच आनंद देण्यासाठी व नायलॉन मांजाचा वापर टाळावा यासाठी आदर्श युथ क्लब मित्रमंडळाच्या वतीनं पारंपरिक पद्धतीनं मांजा विनामूल्य तयार करून देण्यात येत आहे. त्यांच्या या उपक्रमाचं तालुक्यात सर्वत्र कौतुक होत आहे. आदर्श युथ क्लब मित्रमंडळाच्या वतीनं काल शुक्रवारी Bharat press road, Pushpanjali shoppe road व ब्राह्मण गल्ली या भागात काच, चरस हे सर्वांना मोफत देण्यात येऊन पारंपरिक पद्धतीनं मांजा बनवून देण्यात आला. अनेक पतंगप्रेमींनी या संधीचा फायदा घेत आपली आसरी व रीळ घेऊन येऊन या ठिकाणी पारंपरिक पद्धतीनं मांजा तयार करून घेतला आहे. makar sankranti ला गच्चीवर nayalon manja दिसणार नाही व त्यामुळे एखाद्या निरपराधाचा बळी जाणार नाही यासाठी पारंपरिक पद्धतीनं त्यांनी मांजा बनवून देण्याचा स्तुत्य उपक्रम आदर्श युथ क्लब मित्रमंडळाच्या वतीनं राबविला आहे. nayalon manja न वापरता पारंपरिक मांजा वापरून उत्सव साजरा करावा असेही आवाहन आदर्श युथ क्लब मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आलंय.
सर्वांना makar sankranti च्या शुभेच्छा देतो. सालाबादप्रमाणे आम्ही दरवर्षीप्रमाणे पारंपरिक पद्धतीने मांजा करत असतो, तरी याही वर्षी आम्ही पारंपरिक पद्धतीने मांजा करून सगळ्यांना पतंग उडवायचा आनंद देत असतो आणि आपण सर्व मित्रमंडळी या ठिकाणी आपण मांजा बनवतोय. तसेच मी सगळ्यांना विनंती करतो की आपण nayalon manja वापरू नये, पारंपरिक पद्धतीने मांजा तयार करावा आणि त्या पद्धतीने आपण पतंग उडवा आणि पतंगाचा आनंद घ्यावा. आपण मांजा चायना वापरून एखाद्याला जीवितहानी होईल किंवा पशुपक्ष्यांना त्रास होईल याची कृपया आपण सर्वांनी काळजी घ्यावी. आपण या ठिकाणी मांजा बनवतोय, आज कमीत कमी आपण 101 रीळ या ठिकाणी बनवले जाणार आहे, तरी आपण सर्वांनी पारंपरिक पद्धतीने मांजा वापरावा अशी मी सगळ्यांना भारत प्रेस रोड आमच्या आदर्श युथ क्लब मंडळातर्फे सर्वांना विनंती करतो. ज्या कोणाला रीळ करायचं असेल, आज आपण परवाच्या दिवशी आपण चौकात कापड बाजार या ठिकाणी केलं, आज भारत प्रेस रोड या ठिकाणी केलं, उद्या आपण अंबिका चौक या ठिकाणी करतोय आणि परवाच्या दिवशी आपण रविवारी मुंबादेवी मंदिराजवळ या ठिकाणी करतोय. ज्यांना कोणाला रीळ करायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क करावा एवढीच विनंती करतो.
आज इथं आदर्श युथ क्लबतर्फे मांजा साध्या पद्धतीने बनवण्याचं काम सुरू आहे. अशाच पद्धतीने सर्वांनी मांजा बनवावा आणि त्याचा makar sankranti च्या दिवशी पतंग उडवावा अशी मी सगळ्यांना कळकळीची विनंती करतो. त्याचप्रमाणे nayalon manja कोणीही खरेदी करू नये अथवा पतंग उडवू नये, त्यामुळे अपघात होतात, पशुपक्षी आणि मनुष्य जीवितहानी होऊ शकते. तरी आपण सर्वांनी याचा जरूर विचार करावा.
कोपरगावमध्ये आपलं सर्वांचं मंडळ आदर्श युथ क्लब यांनी आयोजित केलेलं सार्वजनिक मांजामध्ये सगळ्यांचा सहभाग चांगला आहे. नायलॉन मांजावर बंदी आणावी असा हा आमचा संदेश आहे. ओके. तरी सर्वांनी nayalon manja वापरू नये, साधा मांजा आपल्या पारंपरिक पद्धतीने करावा अशी सगळ्यांना आव्हान करतो व नम्र विनंती करतो.
Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.
सगळे मिळून तर अक्षरात ठेवा रे.
एक टाक त्याला.
म्हणजे त्या 2000 द्यायला मावन त्याच्यावर. टाक याच्यात, टाक ना तू, टाक.
याच्यात टाक राव तू.
कस काय नाही तर याला बालाजीला परत. मांजा के साथ.